आहे सुभाष गोडसेचं पण काम चांगलं आहे आणि गरीब घरचा आणि सामान्य कार्यकर्ता आहे ते.
बर.
बरं का त्याला.
ती तर म्हणले टूर्स अँड ट्रॅव्हलचा धंदा आहे त्यांचा, हातावरचं पोट आहे.
गरीब माणूस आहे.
ही राजकारण असली माणसं टिकत नसतील म्हणते तो.
कोण म्हणलं टिकत नाही? जनतेने साथ दिलं काय काय
बर.
काय आता सगळ्या आता त्या गावात आता जवळजवळ 3 उमेदवार झाले.
ती
लोक संभ्रमात आहे की बाबा मतदान कुणाला करायचं असे पण.
बर, समजासाठी चांगलं आहे.
हो, समजासाठी चांगलं.
खरं तर हा बंधू व्यावसायिक असल्यामुळे जरा कोणाच्या मनातला रोष नको आपलं, त्यामुळे सगळेजण सगळे चांगले सगळे जी येईल ती त्यासाठी चांगलं आहे.
हो. हां. हो, समजासाठी चांगले आहे. हो, समजासाठी चांगले आहे. हो, समजासाठी चांगला आहे.
हा,
हां.
माझी पावती आहे त्यांची. आणि मग बरेचसे शिबिर घेतले होते.
काय केलंय तुमच्या गावात? हा.
दवाखाना कुठं काय असं बाकडं वगैरे, अजून महिलांसाठी काय.
भारतनाचं कार्यकर्ते गावात भरपूर आहेत.
बर.
कुठल्या बी गावात जावा, भारतनाना प्रत्येक गावात लीड झालेला आहे आतापर्यंत.
हा हा
हां, त्यामुळे भारताच्या पक्षात नसल्यामुळं काय अडचण येणार नाही.
जरा थोडा पावरनं कमी पडतोय
हा.
ह्याच्यातनं.
पैशानं.
हां, पण मनानं श्रीमंत आहे ते, त्यामुळं आम्ही त्याच्या मागं आहे.
बर. लोक तर आता काय पैशाच्या मागं म्हणतील की मतदार आता.
म्हणणं हां, जिल्हा स्तर जशी होतं म्हणा, पण आता
लिंगेकर माणसाची तर जिल्हा परिषद होते पहिले.
गावाच्या आरोग्य शिबिर घेतलं त्याने, विकासाच्या कामातून मोतीबिंदूचे ऑपरेशन केली गावातील लोकांचे, बाकडे टाकली गावात आणि प्रत्येक.
विकास काय केला? बर. हा. बर.
संग्रामदादांना जरा थोडा जास्त कौल आहे.
बर का?
कुठल्याही चौकात जावा तुम्ही, बाकड दिसतेच नाही असं काय नाही.
हा
प्रत्येक चौकात जावा, कुठल्याही ठिकाणी जावा, कुठल्याही गावात जावा, त्या गावात बाकडा आहेतीच.
हा हा. नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडियामध्ये स्वागत आहे. तर मी सध्या वाखरी जिल्हा परिषद गटातील खेडभाळवणी या गावामध्ये आहे. खरं तर खेडभाळवणी या गावातील नागरिकांच्या मनातील आपण भावना जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. काय आहे त्यांच्या भावना? आपण काय नाव काय?
पांडुरंग पवार.
गाव इथलंच का?
हां, गाव इथंच खेडभाळवणीच.
काय परिस्थिती आहे गावाची?
हाय, दादांना जरा जास्त कौल आहे. संग्राम दादा, संग्राम दादांना, संग्राम दादांना जरा थोडा जास्त कौल आहे.
कोण दादा? इकडे समाधान दादा आहे, तिकडे ही दादा आहे, सगळे दादाच आहेत की. बर का?
संग्राम दादाचं असं जनतेतून हे त्यांचा हे चांगला आहे त्यांचा जरा.
बर.
आणि कसं आहे आता हे जिल्हा परिषद, आता कुठले जर जिल्हा परिषदेमध्ये गेलं शाळेमध्ये तर कुठल्या एकाही जिल्हा परिषद शाळेमध्ये कॉम्प्युटर वगैरे काय असं नाही.
हा हा हा.
म्हणजे डिजिटल डिजिटल जिल्हा परिषद असं नाही.
बरोबर. हा
त्यामुळे ते पळणारा माणूस आहे.
हा हा. होईल का काम होतील का इकडे सगळे?
हो, 100%.
बर.
त्यांचा संपर्क चांगला आहे लोकांसोबत, त्यांचा कॉन्टॅक्ट चांगला आहे.
हम्म हम्म.
आणि असं नाही की ते आणि त्यांच्याकडं त्यांना भेटण्यासाठी असं कोणाच्या थ्रू जावं लागत नाही.
बर.
असा गोरगरीब माणूस जाऊन असा वैयक्तिक भेटू शकतो त्यांना.
काय त्यांच्या पाठीमागे असं कोण नाही म्हणतील की असं नेते कुठले काय कुठले काय?
नेते नाही, असंच आलेला आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे तो, असं काय नाही.
बर.
आणि तो जो उमेदवार जो आहे तो पण असा एज्युकेटेड आहे, फार्मसी झालेला आहे उमेदवार, पण असा काय अशिक्षित नाही.
हा हा हा. नाही.
नाही नाही.
बर, या इकडे.
काय म्हणताय, काय करताय गावातलं?
एक नंबर सुभाष गोडसेसाठी चांगलं वातावरण आहे चालूला.
सुभाष गोडसे कोण अजून नवीन?
सुभाष तानाजी गोडसे पंचायत समितीला उभं राहिला आहे ते.
हा, म्हणजे जिल्हा परिषद पंचायत. पण ते कुठल्या ह्याच्यात नाही, ते गटातनं, ह्याच्या गणातनं कुठलं गण आहे?
हां, जिल्हा समिती. हां, वाखरीगण, वाखरीगण.
वाखरी गण.
हां, वाखरीगणात आहे.
बर बर बर
सुभाष गोडसेचं पण काम चांगलं आहे आणि गरीब घरचा आणि सामान्य कार्यकर्ता आहे ते, बरं का.
बर.
त्याला आपलं म्हणजे भारताच्या सुनानं आपलं त्याला उभा केलं, म्हणजे सच्चा कार्यकर्ता आहे म्हणून.
आणि
आणि एक नंबर गरिबीतनं कार्यकर्ता आलेला आहे.
बर बर. हा हा.
चांगलं काम आहे त्याचं सुद्धा.
काय केलं म्हणजे गरीब म्हणजे त्यांनी काय?
त्यानं माझ्या पोराचा दवाखाना होता, मी त्याला एक फोन केला, मला गाडी पाहिजे.
हा.
सुभाष 5 मिनिटात गाडी मला हजर केली तिथं दवाखान्यात जायसाठी.
बर
म्हणजे असे कुठले त्याला तेवढंच आहे, टू व्हीलर आणि ट्रॅव्हल्स त्याचा व्यवसाय, त्या क्षेत्रात अजून पण त्यानं कधी कोणाला नडवलं नाही.
बर. टूर्स अँड ट्रॅव्हल म्हणल्यावर मग काय आपलं हातावरच पोट मला लागेल.
हां हां, हाताचं पोट करून खाणारा गरीब कार्यकर्ता आहे.
बर.
हां, सामान्य कार्यकर्ता आहे, त्यामुळे ती लय मोठा माणूस नाही, फक्त ती सच्चा कार्यकर्ता म्हणून प्रणिताईनं ती काय प्रणिताई भालकेनं आपलं संधी दिली त्याला.
हा. बाकीचे तर एवढे मोठे विरोध, मग आता तुम्ही म्हणताय विरोधक काय एवढं मोठं हे आहे का एवढं?
विरोधक लय मोठा आहे ती, बरं का.
हा.
विरोधक चांगला माणूस आहे, ती आता 2-3 वेळ निवडून.
कोण आहे त्यांच्या विरोधात? कोण आहे आता गाण्यात?
आता त्यांच्या विरोधात याला वाखरीचं ते गोसावी साहेब आहे, ते काय म्हणायचं,
कोण आहे?
निखिल गोसावी, निखिल मुन्ना.
हा निखिल गोसावी.
निखिल गोसावी तर जिल्हा परिषद सदस्य होते पहिले,
हा, जिल्हा सर जशी आहे त्यांना पद सोडू वाटत नाही म्हणायचं, सारखं पंचायत समितीचं ही प्रत्येक पद पाहिजे त्यांना, त्यामुळे ती मोठी लोक आहे ती शेवटी काय त्यांना उभं राहटलं ती राहणार.
पंचायत समिती. बर.
हे आता त्यांच्या विरोधात गरीब कार्यकर्ता आलाय फक्त, एकदम गरीब सामान्य घरातला.
हम्म हम्म. अच्छा, टिकतील का यांच्या पुढं गोसावी पुढं?
आता टिकणार नाही म्हणा, पण तरी पण ही सच्चा कार्यकर्ता असल्यामुळे ह्याला जनता पाठ म्हणजे हे घेणार ना, जनते साथ देणार ना ह्याला.
हा, जनते साथ आहे का?
मग मोठ्याला मोठं करून काय करता, गरीबातला एखादा आपला मोठा झाल्यावर अभिमान वाटतो ना आपल्याला.
बर बर.
हां, हे भरपूर आहे ती मित्रमंडळी ही ती भरपूर आहे, असं काही अडचण नाही.
आहेत का लोक, आहेत का त्यांच्या पाठीमागं? हा हा.
हां, आणि भारतनानाचं कार्यकर्ते गावात भरपूर आहेत, कुठल्या बी गावात जावा भारतनाना प्रत्येक गावात लीड झालेला आहे आतापर्यंत.
बर. हा हा हा
हां, त्यामुळे भारतनाच्या पक्षात नसल्यामुळं काय अडचण येणार नाही.
हा. यंदा मग जिल्हा परिषदला काय वातावरण आहे?
त्याला जिल्हा परिषद संग्रामदादाचं हे बी चांगलं काम आहे. बाई बाकडे असं त्यांनी इथं टाकलेली आहे ती चालूला प्रत्येक गावात म्हणजे फिरले, वैद्यकीय सेवा त्यांनी पुरवले त्या काय लोक थायरॉइड बीपी जी काय असेल चेक केले, ऑपरेशन हे ते.
हा हा हा. किती टाकले बाकडे इकडे त्यांनी? एक चार दोन तीन टाकले का?
कुठल्याही बी चौकात जावं त्यांचं बाकड आहेच, असं चौक शिल्लक नाही ह्या चौक.
किती टाकले? होय, बाकडे किती टाकले?
साधारण आमच्या गावात असतील एक 70-80, 100 100 पर्यंत असतील.
100 बाकडे एका गावात कसं आहे, खरंच टाकले नाही का 100 बाकडे?
आता ह्या दिसते ती कुठल्याही चौकात जावा तुम्ही बाकड दिसतेच, नाही असं काय नाही.
हा
प्रत्येक चौकात जावा, कुठल्याही ठिकाणी जावा, कुठल्या बी गावात जावा, त्या गावात बाकड आहे तीच.
हा हा. आहेत.
हां, मग त्यांचं तेवढं तर कार्य चांगलं आहे, आपल्याला माहिती आहे.
बर.
आणि प्रत्येक गावात त्यांनी वैद्यकीय सेवा पुरवली, आता चालूला प्रत्येक ठिकाणी शिबिर घेतले, डोळ्याचं म्हणा कशाचं म्हणा, केलंय काम त्यांनी.
हा. बर. यंदा गुलाल.
आता कुणाला काय शेवटी जे त्याच्या ह्याच्यावर नाही म्हणत तरी पण सुभाष गोडसे हे आहे ते चांगली कार्यकर्त्यांचं होईल.
बर. तुमचं नाव काय भैया?
माझं नाव विकास पवार.
ते मतदान शाखा आहे का तुम्हाला?
हो आहे.
आहे ना. बर. काय करताय तुम्ही?
मी इलेक्ट्रिशियन काम करतो.
इलेक्ट्रिशियन पंढरपुरातच आपलं.
पंढरपुरातच.
बरं, काय परिस्थिती आहे गावची?
चांगली परिस्थिती.
कोणासाठी?
काय आता समजासाठी चांगली.
समजासाठी चांगलं आहे.
हो, समजासाठी चांगली.
खरं तर हा बंधू व्यावसायिक असल्यामुळे जरा कोणाच्या मनातला रोष नको आपलं, त्यामुळे सगळेजण सगळे चांगले सगळ्यासाठी जी येईल ती त्यासाठी चांगलं आहे.
हो. हां. हो, समजासाठी चांगले आहे. हो, समजासाठी चांगले आहे. हो, समजासाठी चांगला आहे.
हा, कोण कोण आलते?
हा. हा, ते समजा आले ते मग बघायला आले ते, पुन्हा संग्राम गायकवाड आले ते, पुन्हा आपले सुभाष गोडसे.
हा हा, बर, कसं आहे काम त्यांचं सगळ्यांचं?
हो, समजायचं काम चांगले आहे.
संघाचं काम चालू आहे समजा.
हो, चांगलं आहे.
बर, या इकडे काय नागरिक आहेत इकडे अजून?
हां.
काय नागरिक बरीच.
या इकडे, तुम्ही काय करताय?
काय नाही, शेती करतोय.
शेती किती एकर आहे?
काय 5-7 एकर.
असं 5-6 एकर बागायतदार क्षेत्र आहे सगळं, मग त्यामुळे तर जरा कडक कपडे जरा.
हा, बागा ना. नाही, कशाची कडे काय काय याला कापडाला काय.
हा, काय वातावरण कोणाचं आहे?
वातावरण बरं आहे.
कोणासाठी बरं आहे?
संग्रामदादा संग्रामदादासाठी चांगलं आहे वातावरण.
बर, पंचायत समितीचं काय?
सुभाष गोडसे.
ह्याच गावातले आहेत की?
हो.
बर, काय त्यांचं कार्य काय?
काय कार्य काय
सुभाष गोड त्यांना का तिकीट दिलं गेलं पंचायत समिती एवढं? ते तर म्हणले टूर्स अँड ट्रॅव्हलचा धंदा आहे त्यांचा, हातावरचं पोट आहे, ही राजकारण असली माणसं टिकत नसतील म्हणते तो.
आता गरीब माणूस आहे. कोण म्हणलं टिकत नाही? जनतेने साथ दिलं ते काय काय झालं?
बर, आहेत का जनता त्यांच्या पाठीमागं?
मस्त भरपूर आहे.
बर,
हम्म.
मग यंदा काय मग?
आता ही अहो अशी दोघं अशी अपेक्षा आहे आपली.
बर, येतील का?
येतील येतील.
बर, काय संग्राम गायकवाडच्या पाठीमागं काय कार्य काय त्यांचं?
कार्य काय, गावात बरीच सुविधा दिलेली आहे.
100 बाकडं तुम्ही तुमचं किती आकडा आहे?
100 ना 100पेक्षा जास्त वाकडे असतील.
मी 10-20 म्हणायला लागलो, ही 100 म्हणते.
नाही, अहो खरं आहे ते सांगतो ना, 100पेक्षा जास्त बाकडे असतील.
मी तुम्हाला खरं काय ते विचार लागलो. बर,
100 काय, आणि प्रत्येक चौकात आहे, प्रत्येक कुठं पाहिजे तिथं टाकलेलं आहे.
हा,
बाबा इथंच द्या आणि तिथंच द्या असं काय नाही. तुम्ही बघा कुठे फिरून.
म्हणजे काय कुठं हे त्याचं घर आहे, ह्याचं घर.
ना, भेदभाव नाही, भेदभाव नाही, भेदभाव नाही बाकडा बाबतीत.
हा, कुठं पाहिजे टाकले गरज आहे तिथं.
कुठं पाहिलं गरज आहे तिथे. एखाद्याला न्या म्हणलं तर नेलं बी आहे ती काय काय जणांनी.
बर,
<laughs> होय.
मग काय मग यंदा?
आता हाय द्यायचं आपलं काय असेल ते करायची वगैरे.
बर बर, घेऊया आपण अजून काय लोकांच्या मुलाखती आहेत त्या. त्यांचं नाव सांगा,
बालाजी बाबर.
काय करताय?
काय आपलं गवंडी काम करतो.
हे काय गवंडी म्हणजे काय, सामान्य माणूस आहे.
सामान्य माणूस आहे आपण.
कुणा पाठी मागाय सामान्य माणसं कुणा मागायची
सुभाष गोडसे.
का सगळी? सुभाष गोडसे मला काय त्यांचं तर टूर्स अँड ट्रॅव्हल्स आहे त्यांचं, काय काय हे नाही.
नाही नाही, ते माणूस दिलदार माणूस आहे ते बरं का.
हा
आणि एखाद्या गोरगरिबाच्या गरीबच आहे ते, मग हाकेला धावणारा माणूस आहे.
हा, बर, त्यांच्या विरोध असलेले मोठे गडगंज आहेत की.
कधी तुम्ही फोन करा ते येणार म्हणून. कोण बी असू द्या विरोधात त्याच्या, त्याला बऱ्यापैकी गावातनं मतदान पडणार.
हा हा, दुसरे कोण?
हम्म.
दुसरं संग्राम गायकवाड त्यांच्या पत्नी आहे की.
त्यांनी म्हणतील म्हणून म्हणू नका तुम्ही.
नाही नाही, त्यांच्या मागच आहे मी सुभाष गोडसेच्या.
बर.
आम्हाला काय कुठल्या कशाची अपेक्षा नाही आम्हाला, कोण काय देऊ काय देऊ, पण सर्वसामान्य माणूस आहे, एक म्हाताऱ्या माणसात बसणार आहे, बारक्या लहान मुलात बसणार आहे, ताय बहिणी आका ह्यांना महिलांची सुद्धा कामं करणार आहे, त्यात बसणारा माणूस, उठणारा माणूस आहे, सर्वांसोबत मिसळणारा माणूस आहे.
हा. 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 हा.
सुभाष झालं, संग्राम गायकवाड आपले आता हे आहे ते.
हम्म, हम्म.
आणि आधी कामाची पावती आहे त्यांची. आणि मग बरेचसे बेर घेतले होते, दवाखाना कुठं काय असं बाकडं वगैरे, अजून महिलांसाठी काय इकडं तिकडं काय अशी बरीच कामं केलेली आहेत.
काय केलंय तुमच्या गावात? हा. हम्म, हम्म. आहे ते काम.
कामं आहे ते.
बर.
सुभाषचं काय आज, गरीब माणूस असल्यामुळं जरा थोडा पावरनं कमी पडतोय म्हणजे ह्याच्यातनं, हां, पण मनानं श्रीमंत आहे ते, त्यामुळं आम्ही त्याच्या मागं आहे.
हा. पैशानं. बर. लोक तर आता काय पैशाच्या मागे म्हणतील की मतदार आता.
काय पैसा क्षणिक सुख आहे ती.
हा.
आता हे पोरगा जर पुढं आलाच भविष्यात कसं आहे बघा मग, सर्वसाधारण माणूस आहे ते.
हा. बर बर. चला आपण त्या ठिकाणी अजून काही लोक बसले, आपण त्यांची ते आपण जाणून घेण्याचा.
हा ये.
नाव काय आपलं?
नमस्कार, माझं नाव सचिन तुकाराम साळुंखे.
दुकानदारच आहे का?
हां, दुकानदार, आपलं हार्डवेअरचं दुकान आहे आणि गॅस एजन्सी.
गॅस एजन्सी पण आहे.
हा.
काय वाटतं एकंदरीत परिस्थिती पाहता तुमच्याकडे आता लोक भरपूर येतात गाव खेड्यातील लोक, काय एकंदरीत काय म्हणणं आहे त्यांचं?
होय होय. काय आता सगळे आता त्या गावात आता जवळजवळ 3 उमेदवार झाले.
ती
लोक संभ्रमात आहे ती बाबा मतदान कोणाला करायचं अशी परिस्थिती झाली.
बर.
अभिजित पाटील गटाचे बागल आहेत,
वा, अभिजित पाटील का बागल. हा.
आणि भगीरथ दादाचं संग्राम दादा आहेत.
पण भगीरथ दादा कुठे दिसत नाहीत की?
भगीरथ दादाचं दिसत नाही तर, पण संग्राम दादाचं कार्य आहेच की.
बर.
संग्राम दादा प्रत्येक गावात फिरतेत, प्रत्येक लोकांशी भेटतेत,
हा.
जनतेत त्यांचं नाव आहे चर्चेत.
गुलाल कोण उधळेल?
गुलाल आता तुमचं आता उद्या इलेक्शनच्या टायमालाच खरं आता परिस्थिती खरं कळेल, पण काम संग्राम दादाचं आहे हे आपल्या आमच्या गावात पूर्ण, म्हणजे आसपासच्या गावात सगळीकडेच.
बर. हा. अच्छा. इथं पंचायत समिती उमेदवार कोण आहेत?
पंचायत समिती इथं नाना गोसावी एक हा उमेदवार आहे,
नाना गोसावी ते कुठल्या पार्टीत नाहीत?
ती परिचारक गटात नाही ती.
मग ते काय पहिले जिल्हा परिषद होते म्हणलं ते ना, मग जिल्हा परिषद असताना मग पंचायत समितीला कसं का उभं राहिले?
होय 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 होय.
पहिले जिल्हा परिषद होती की ते?
नाही, त्यांनी त्या पक्षाने सांगितलेलं किंवा वर्णन आदेश असेल त्याप्रमाणे ती माघार घेतलेली असणार ना. पुढल्या माणसाला संधी देण्यासाठी त्यांनी पाठीमागे सरले असतील.
बर. मग यंदा यंदा काय होईल?
ह्या वेळेस आता संग्रामदादाचं थोडी क्रेज आहे जनतेतनं, त्यामुळं संग्रामदादाचं.
हा, येतील निवडून नेते तर तिकडे सगळे कल्याणराव काळे, परत तिकडे भगीरथ आपले परिचारक, हे सगळे एकत्र आहेत आता.
होय. होय होय.
मग
नाही, किती जरी एक असले तरी बघा बघा, माणूस आपण चांगलाच निवडत असतो शेवटी.
बर,
हो, कामं करणारा माणूस, विकासाच्या दृष्टिकोनातनं.
हा, काय केलं त्याने असं काय केलं की तुमच्या गावासाठी विकास काय केला?
विकास म्हणजे गावाच्या आरोग्य शिबिर घेतलं त्याने, विकासाच्या कामातून मोतीबिंदूचे ऑपरेशन केली गावातील लोकांचे, बाकडे टाकली गावात आणि प्रत्येक तळागाळातल्या माणसापर्यंत पोचण्याचं काम त्याने आतापर्यंत केले.
बर, हा, बर, हम्म हम्म
बाकीचं नेतं काय आता ह्या 4 दिवसापूर्वीच बाहेर निघाले.
हम्म
तर संग्रामदादाचं कार्य जवळजवळ 6 महिन्यापासून आहे.
बर बर बर.
हा. हां.
ये इकडे, ये इकडे, इकडे इकडे इकडे. काय मत आहे? गाव सांगा आपलं. इकडे ये.
नाही, आमच्या कशाला मुलाखत?
बर बर. एकंदरीत आता आपण या खेड भाळवणीतील लोकांचा कौल आपण जाणून घेतोय, घेतला गेलाय. मात्र त्या अनुषंगाने आता मतदान देखील आता 7 तारखेऐवजी, 5 तारखेऐवजी आता 7 तारखेला गेलेलं आहे. त्याची मतमोजणी देखील 9 तारखेला होणार आहे. पाहूया यामध्ये आता कोण गुलाल खेळेल ते देखील तेवढंच पाहणं आवश्यक ठरणार आहे. कॅमेरामन अक्षयसह भारत शिंदे, न्यूज इंडिया, खेड भाळवणी, वाखरी.